आपलं लक्ष असेलच, पण तुर्तास आपण पाहूयात सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी. वेगवान आढावा घेऊयात नऊ सेकंदात. चौदा ऑगस्टला वरळी BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पातील फेज वन चावी वाटप कार्यक्रम. मुख्यमंत्री फडणवीस, शिंदे आणि आदित्य ठाकरे एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता. bdd chawl पुनर्विकास प्रकल्पाची घोषणा झाली तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री शिंदे असताना हे काम सुरू होतं आणि आता मुख्यमंत्री फडणवीस असताना फेज वनचं काम पूर्ण झालंय. त्यामुळे श्रेयवादाची लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबई विभागीय कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना आज आझाद मैदानामध्ये जेल भरो आंदोलन करणार आहे. मुंबईचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक संदीप संगवेंवरती कठोर कारवाई करावी तसंच शिक्षक समस्यांचं त्वरित निराकरण करावं या मागण्यांसाठी आंदोलन असेल. आज अजित पवारांच्या राष्ट्रवादी कोर कमिटीची बैठक. महामंडळ वाटप, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावरनं सूरज चव्हाण यांची हकालपट्टी झाल्यानंतर रिकामं झालेल्या पदावरती अध्यक्ष निवड यासह विविध विषयांवरती चर्चा होणार आहे. माजी मंत्री पद्माकर वळवी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेऊन वळवी प्रवेश करतील. लवकरच प्रवेशाची तारीख जाहीर होईल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंडल यात्रेचा आज भंडारा जिल्हाधिकारी कार्यालय समोरील त्रिमूर्ती चौकामध्ये समारोप. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार आणि आमदार जितेंद्र आव्हाड उपस्थित राहतील. महापालिका निवडणुका जानेवारी महिन्यात लागू शकतात, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचं वक्तव्य. तर रिपब्लिकन पार्टीला किमान वीस जागा तरी मिळाव्यात, आठवलेंनी मुंबई महापालिकेच्या निवडणुकांबद्दल भाष्य केलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली बैठक. राज्यातील गणेशोत्सवाची तयारी, प्रशासनाकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजना आणि इतर बाबींबद्दल बैठकीत चर्चा होणार आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेल्या मार्मिकला पासष्ट वर्ष पूर्ण. यानिमित्त रवींद्र नाट्य मंदिर इथे कार्यक्रमाचं आयोजन. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महायुतीचा कारभार यावरही बोलण्याची शक्यता आहे. माजी आमदार बच्चू कडूंना मुंबई सत्र न्यायालयानं तीन महिन्यांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सरकारी कामामध्ये अडथळा आणण्यात कर्मचाऱ्याला धमकावल्याचा आरोप आहे. सोबतच तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये प्रत्येकी पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. कबूतरखाना बंदी प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये महत्वाची सुनावणी. महाधिवक्तांना भूमिका स्पष्ट करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. कबूतरखान्यावरती बंदी कायम, यापुढे कोर्ट काय निर्देश देणार याकडे लक्ष असेल. स्वातंत्र्यदिनी चिकन मटण बंदीसाठी केडीएमसीने काढलेल्या अधिसूचनेवरती दोन हजार सव्वीसचा उल्लेख. यावरून मनसे नेते राजू पाटलांची केडीएमसीवरती टीका. अतिघाई दोन हजार सव्वीस मध्ये नाही, केडीएमसी मांसाहाराचा बंदीचा फतवा काढण्याची किती घाई, असा राजू पाटलांचा टोला.
शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध करण्यासाठी मोहीम. खासदार शाहू महाराज, राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत ऑनलाईन बैठक. शक्तीपीठ महामार्ग जाणाऱ्या गावातील ग्रामपंचायतीमधील ग्रामसभेत पंधरा ऑगस्टला महामार्ग विरोधी ठराव पारित करण्याचा निर्णय. शक्तीपीठ महामार्गासाठी जे शेत अधिग्रहित होण्याची अपेक्षा आहे त्या शेतांमध्ये तिरंगा फडकवण्याचा निर्णय. तिरंगा फडकवतो आमच्या शेतात, शक्तीपीठ महामार्ग नको आमच्या वावरात, अशा आशयाचे विरोध सुरू केला जाणार आहे अशी माहिती. जन्मजात अंध आणि बेवारस असलेली मुलगी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रुजू. दृष्टी गमावलेल्या माला पापळकरांची परिस्थितीवरती मात. पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांनी माला यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारली होती. नागपुरामध्ये सासरी सातत्याने होणाऱ्या मानसिक छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. दोन हजार चौदा पासून सातत्याने पतीकडनं मानसिक छळ होत असल्याची माहिती. या प्रकरणी गुन्हा दाखल. भंडाऱ्याच्या सरांडी बुद्रुक परिसरामध्ये गुडघाभर पाण्यातनं विद्यार्थ्यांचा प्रवास. प्रशासनानं या मार्गाची दुरुस्ती आणि सुस्थितीतील रस्त्याची निर्मिती करावी, ग्रामस्थांची मागणी. दहीहंडीचा सराव करताना सहाव्या थरावरनं कोसळून अकरा वर्षाच्या गोविंदाचा दहिसरमध्ये मृत्यू झालाय. चौदा वर्षाखालील गोविंदा सहभागी झाले तरी त्यांना थरावरती हंडी फोडण्याची फोडण्यासाठी सामील करू नका, मोठ्या गोविंदा पथकांचं सर्व छोट्या मोठ्या मंडळांना आवाहन आहे. शनिवारी होणाऱ्या दहीहंडी उत्सवासाठी मुंबईसह राज्यभरामध्ये गोविंदा पथकांचा सराव. मुंबईतल्या रंगारी बदक चाळीमधील गोविंदांचा मानवी मनोरा करण्याचा सराव. माजी खासदार आणि माजी आमदारांनाही मंत्रालय प्रवेशासाठी चेहरा पडताळणी बंधनकारक. त्याचप्रमाणे आमदार खासदारांच्या वाहनांना पार्किंगची व्यवस्था मंत्रालयाबाहेरच करावी लागणार आहे. पंधरा ऑगस्टपासून ही यंत्रणा कार्यान्वित होईल. मुंबई गोवा महामार्गावरती अवजड अवजड वाहनांना तेवीस ऑगस्टपासून बंदी असेल. कोकणातील गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी बंदी. नागपूर पुणे vande bharat express ला प्रवाशांचा जोरदार प्रतिसाद. सतरा ऑगस्टला वेटिंग लिस्ट तयार झाली आहे. दहा ऑगस्टला या रेल्वेला पंतप्रधान मोदींनी ऑनलाईन हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केलं होतं. पनवेल कर्जत नवीन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉरचं शहात्तर टक्के काम पूर्ण. सत्तर किलोमीटरपैकी एकवीस किलोमीटर रूळ बसवण्याचं काम पूर्ण झालंय. बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीमुळे मुंबईतील उपनगरीय रेल्वेच्या प्रवासी संख्येत वाढ. मध्य रेल्वेच्या दैनंदिन प्रवासी संख्येत तब्बल दोन लाखांची वाढ झाली आहे. दररोज सरासरी चाळीस लाख प्रवासी संख्या आता बेचाळीस लाखांवरती पोहोचली आहे. मुंबईमध्ये मेट्रो लोकल जोडण्यासाठी समिती स्थापन. एकोणचाळीस लोकल आणि मेट्रो चौतीस मेट्रो स्थानकांचं सर्वेक्षण होणार आहे. या महिन्यात समितीची बैठक होणार असल्याची अधिकाऱ्यांची माहिती आहे. मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये उभारलेल्या नऊ पूर्णांक नव्वद किलोमीटरचा सायकल ट्रॅक काढण्यात येणार आहे. ट्रॅक काढल्यानंतर वाहनांसाठी तीन मार्गिका तयार करण्यात येतील. त्यामुळे प्रवासाचा कालावधी पंचवीस वरनं पंधरा मिनिटांवरती येईल.
रक्षाबंधनाच्या काळामध्ये एसटीला एकशे सदतीस कोटी रुपयांचं उत्पन्न, चार दिवसामध्ये एक कोटी त्र्याण्णव लाख नागरिकांचा एसटीने प्रवास. म्हाडाच्या कोकण मंडळा कोकण मंडळांच्या घरांसाठी अठरा सप्टेंबरला सोडत. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसह सत्याहत्तर भूखंडांच्या सोडतीसाठी नोंदणी, अर्ज विक्री आणि स्वीकृती प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातील अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमांसाठी यावर्षी विद्यार्थ्यांकडून अभूतपूर्व प्रतिसाद. आतापर्यंत एक लाख तीन हजार एकशे पंधरा विद्यार्थ्यांचा प्रथम वर्ष पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश. आता एक ब्रेकिंग बातमी बघूयात. ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्ब नंतर पंतप्रधान आता अमेरिकेचा दौरा करणार असल्याचं कळतंय. पुढच्या महिन्यामध्ये पंतप्रधान हा अमेरिकेचा दौरा करणार आहेत असा अपडेट आहे. न्यूयॉर्क इथे संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये ते सहभागी होण्याची शक्यता आहे असंही कळतंय. नऊ सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रांचं ऐंशीवं सत्र सुरू होणार आहे. तेवीस सप्टेंबरला जागतिक नेत्यांना ट्रम्प संबोधित करणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेत जातील असं कळतंय. यानंतर पुन्हा एकदा नऊ सेकंदातल्या बातम्या. मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातर्फे घरगुती सॅनिटरी आणि विशेष काळजीयोग्य कचऱ्याचं संकलन सेवा कार्यान्वित. ही सेवा मोठ्या प्रमाणावरती कचरा निर्माण करणाऱ्या आस्थापनांसाठी अनिवार्य असेल. देशामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खरीप पेरण्यांमध्ये अडतीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. भात पिकाच्या लागवडीमध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. तर केंद्र सरकारने राष्ट्रीय खाद्यतेल मिशन राबवूनही तेलबियांची लागवड सात टक्क्यांनी घटली आहे. देशातल्या किरकोळ महागाईच्या दरामध्ये घसरण झाली आहे. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये महागाई दर एक पूर्णांक पंचावन्न टक्क्यांनी घसरलाय. हा आठ वर्षांचा नीचांक आहे. साडे चौदा हजार शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपयांचं कांदा अनुदान मिळणार आहे. या अनुदानाचा नाशिक जिल्ह्याला सर्वाधिक लाभ होणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांना दोनशे क्विंटलच्या मर्यादित प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान देण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. कोल्हापूरच्या डॉक्टर अनिता परितेकर यांनी मुलाच्या लग्नासाठी जपून ठेवलेल्या पन्नास तोळे दागिन्यांवरती चोरट्यांचा पंचवीस हजारांची रोकडही त्यांनी लंपास केली आहे. कोल्हापुरातल्या न्यू शाहूपुरीतला हा प्रकार आहे. अमरावतीमध्ये महापालिकेकडे har ghar tiranga उपक्रमाअंतर्गत भव्य रॅली. लोकांच्या मनामध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत तीन टप्प्यांमध्ये विविध कार्यक्रमांचंही आयोजन. जालन्यामध्ये रेड्यांची झुंज लावून त्यावरती जुगार खेळणाऱ्या सात आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. प्राण्यांचा छळ आणि जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल.
पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती तिरंग्याच्या रंगांची रोषणाई. जगभरातून येणाऱ्या परदेशी पाहुण्यांसाठी हे दृश्य आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतंय. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावरती रंगीत तालीम. या काळामध्ये लाल किल्ल्याभोवतीचे काही रस्ते बंद करण्यात आले. देशामध्ये आणखी चार नवीन सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. याबरोबरच बातम्यांचा वेगवान आढावा आपण पूर्ण केला. एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा abp majha.